नमस्कार. मनस्पर्शी साहित्य, कला व क्रीडा प्रतिष्ठान तर्फे आजच्या नवरात्रीचे नवरंग या विशेष उपक्रमात रसिक हो, आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज सातवा दिवस आणि आजचा रंग आहे नारिंगी. मी आपल्यापुढे माझी या रंगावर चार आठोळी सादर करते आहे. महालक्ष्मी अंबाबाई, तेजाची तू मूर्ती. महालक्ष्मी अंबाबाई, तेजाची तू मूर्ती. चैतन्याचा रंग केशरी, दिगंतात तव कीर्ती. चैतन्याचा रंग केशरी, दिगंतात तव कीर्ती. मोददायिनी सदैव भक्ता, मोददायिनी सदैव भक्ता, नारिंगी वसनात, मूर्तिमंत पावित्र्य तुझे, मन रमते अध्यात्मात. मूर्तिमंत पावित्र्य तुझे, मन रमते अध्यात्मात. आपल्याला ही माझी आठोळी कशी वाटली ते आपण मनस्पर्शीच्या यूट्यूब चॅनलला अवश्य आपला अभिप्राय द्यावा आणि लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.